विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव पत्करल्यानंतर आता उद्धव ठाकरेंना चांगलाच धक्का बसला. या पराभवाचा बदला घेण्यासाठी त्यांनी मुंबई महापालिका प्रचंड गांभीर्याने घेतल्याचं दिसतंय. पण महापालिका निवडणुका कधी होणार हा प्रश्न नागरिकांसह नेते मंडळींना पडलाय. याचं उत्तर लवकरच मिळण्याची शक्यता आहे. सर्वच राजकीय पक्षांनी आपली आणि आपल्या सहकारी पक्षांची जोरदार फिल्डिंग लावणं सुरू केलंय. Maharashtra विधानसभेतील महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हे चित्र आता मुंबई महापालिकेत दिसणार नाही. याचं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंनी एकला चलोरेची भूमिका घेतली. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर तातडीने उद्धव ठाकरेंनी गटप्रमुख आणि विभाग प्रमुखांच्या बैठका घेण्यास सुरुवात केली होती. त्यातीलच दुसऱ्या टप्प्यातील बैठका सध्या मातोश्रीवर सुरू आहेत. काँग्रेस, शरद पवार, आम आदमी पक्ष इत्यादी मित्रपक्षांचं राजकीय वजन मुंबईत नसल्यानं उद्धव ठाकरे त्यांना सोबत घेण्याची किंवा त्यांना जागा देण्याची चूक करणार नाही. महाविकास आघाडीत कायम वज्रमूठ बांधणाऱ्या उद्धव ठाकरेंनी अशी एकाकी भूमिका का घेतली आणि उद्धव ठाकरेंचा आपल्याच मित्रपक्षांना वगळण्याचा प्लॅन नेमका काय आहे हे जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. संजय राऊतांनी मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याचे संकेत दिले. फक्त त्याला कार्यकर्त्यांची इच्छा असं म्हणत त्यांनी सावध भूमिका घेतली. महाविकास आघाडी अजूनही आहे. आम्ही भाजपसोबत असताना सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावरच लढवल्या आहेत. मुंबई महापालिका निवडणूक आणि जिल्हा परिषदेची निवडणूक स्वबळावर लढवाव्यात अशी कार्यकर्त्यांची कायमच मागणी असते. विधानसभेतही काही जागा स्वबळावर लढवाव्यात असं आम्हाला वाटत होतं, पण त्या मिळाल्या नाहीत असं म्हणत राऊतांनी काँग्रेस आणि पवारांच्या वाट्याला मुंबई महापालिकेत आपल्याकडून काहीच मिळणार नसल्याचे संकेत दिले. मुंबईत निवडणूक लढवायची म्हणजे मराठी आणि विकास हे दोनच मुद्दे प्रकर्षाने राजकीय पक्षांकडून मांडले जातात. Hindu हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मांडलेली मराठीची भूमिका कालांतराने हिंदुत्वाकडे झुकली. यानंतर पक्ष फुटला आणि उद्धव ठाकरे सर्वसमावेशक राजकारण खेळताना मुस्लिम मतांकडे वळले. याचा फटका त्यांना लोकसभेतही बसला, मात्र विधानसभेत तो प्रकर्षाने जाणवला. मुंबई महापालिका निवडणूक ही उद्धव ठाकरेंच्या दृष्टीने करो या मरोची लढत असणार आहे. पक्षात कोण राहणार आणि कोण फुटणार हे देखील हीच निवडणूक ठरवणार आहे. त्यामुळे एरवी निवडणुकांनंतर परदेश दौरे करणाऱ्या ठाकरेंनी यंदा नववर्ष सेलिब्रेशनही टाळलंय. याचा उल्लेख संजय राऊतांनी अप्रत्यक्षपणे आपल्या पत्रकार परिषदेतही केला. मुंबई महानगरपालिका हा एक कळीचा मुद्दा असतो. मुंबई महानगरपालिकेत Shivsena हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्यामुळे आम्हाला काहीही करून मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवावीच लागेल. मुंबई महापालिका स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची मागणी आहे. याबाबत आमच्या सर्वांची चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडी आहेच, पण मुंबईचं महत्त्व वेगळं आहे असंही ते म्हणाले.
मुंबई महापालिकेवर कायमच वर्चस्व राखणाऱ्या उद्धव ठाकरेंनी ही संधी गमावली तर सध्या उबाठा सेनेत असलेले उर्वरित नगरसेवकही हातून निसटतील अशी भीती वरिष्ठांना आहे. मात्र कार्यकाळ संपल्यानंतरही मुंबई महापालिकेची निवडणूक का पार पडली नाही याचं कारणही समजून घेऊया. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारने मुंबई महापालिकेतील सदस्य संख्या 227 वरून 236 करण्याचा निर्णय घेतला होता. हा निर्णय शिवसेनेच्या फायद्याचा होता. याला भाजपने न्यायालयात आव्हान दिलं. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर हा निर्णय बदलून पुन्हा महापालिकेची सदस्य संख्या 236 वरून 227 केली. पुढे या बदललेल्या निर्णयाला शिवसेनेकडून सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात याबाबत सुनावणी सुरू आहे. शिवाय ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा विषयही अद्याप कोर्टात प्रलंबित आहे. या कायदेशीर बाबींमध्ये गेली अनेक वर्षे महापालिकेच्या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यावरच महानगरपालिका आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होईल. मात्र काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी लवकरात लवकर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हाव्यात यासाठी प्रयत्न करणार असल्याचं एका मुलाखतीत आश्वासन दिलं होतं. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा होईल अशी चिन्ह दिसत आहेत. त्यासाठीच उद्धव ठाकरेंनी 26 ते 29 डिसेंबर पर्यंत मातोश्रीवर मुंबईतील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणं सुरू केलंय आणि या बैठकीत ते महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार असल्याच्या चर्चा आहे. उद्धव ठाकरे प्रत्येक वॉर्डनिहाय स्तरावर जाऊन कलांचा आढावा घेत आहेत. नगरसेवकांनी केलेली कामं, नागरी समस्या, स्थानिकांचे अन्य प्रश्न आणि कळीचे मुद्दे जाणून घेण्यासाठी उद्धव ठाकरेंनी या बैठका बोलवल्या आहेत. मात्र असं असलं तरीही केंद्रातील आणि राज्यातील परिस्थिती पाहता उद्धव ठाकरेंना हा विजय मित्रपक्षांना सोबत घेतल्याशिवाय शक्य नाही. ही वस्तुस्थितीही ठाकरेंना ठाऊक आहे. त्यामुळे पवार गट आणि काँग्रेसला सोबत घेण्यात ठाकरे तारेवरची कसरत करणार की स्वबळावर लढून नंतर पाठिंबा मागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच महापालिका निवडणूक असेल. शिवसेनेतील फुटीनंतर अनेक आजी माजी नगरसेवकांनी एकनाथ शिंदेसोबत जाणं पसंत केलंय. अद्यापही शिंदेच्या शिवसेनेत असे अनेक प्रवेश सुरूच आहेत. शिवाय खरा शिवसैनिक हा शिंदेसोबतच असल्याचं विधानसभा निवडणुकीने दाखवून दिले. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं संघटन पुरतं खिळखिळं झाल्याचं चित्र आहे. एवढंच नाही तर उबाठा गटातील अनेक बड्या नेत्यांवर मुंबई महापालिकेत भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. या निवडणुकीत पालिकेतील अनेक भ्रष्टाचाराचे मुद्दे महायुतीकडून प्रकाश झोतात आणले जाऊ शकतात. मुंबईकरांच्या एकूणच खालावलेल्या राहणीमानाचा प्रश्नही चर्चेत येऊ शकतो. उद्धव ठाकरेंची Shivsena याला कसं प्रत्युत्तर देणार? यंदाची निवडणूक आणखी कुठल्या मुद्द्यांवर गाजणार? उबाठा गटाला महापालिका निवडणुका स्वबळावर लढवणं फायद्याचं ठरणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व सोशल मीडिया हँडल फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.